आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सत्य, ठळक व निर्भीड सक्षम न्यूज. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
जतमध्ये एकाची आत्महत्या. जत शहरात तानाजी बाबूराव गायकवाड यांनी आत्महत्या केल्याची घटना समोर आली. तानाजी बाबूराव गायकवाड वय छप्पन्न, राहणार राजे रामराव महाविद्यालयाच्या पाठीमागे जाधव वस्ती जत यांनी गुरुवारी सायंकाळी आत्महत्या केल्याची घटना समोर आली. तानाजी गायकवाड यांनी जत शहरालगत असलेल्या अंबाबाई मंदिराजवळील वन विभागाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. घटनेची माहिती मिळताच जत पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठवला. ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांनी कोणत्या कारणातून आत्महत्या केली हे अद्याप समोर आलं नसून घटनेचा तपास पोलीस करीत आहेत.